एका भाऊनी आपल्याला कमेंट केली होती की मेंढीपालन करताना कोणत्या जातीची मेंढीपालन केलं पाहिजे, त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता काय होतं, मेंढीपालन म्हटलं तर बऱ्याच मेंढीपालनात जाती येतात किंवा विशिष्ट रूपाच्या मेंढ्या येतात, लहान मोठ्या मेंढ्या येतात, तर त्याच्या किमतीही तशा असतात, बरोबर. आणि कसं असते माहिती आहे का, मी तुम्हाला कोणती तरी जात सांगणं आणि तुम्ही ती मेंढीपालन करणं हे कुठं ना कुठं चुकीचं ठरतं. आता कसं ठरतं किंवा कोणतं मेंढीपालन केलं पाहिजे यावर मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तुम्ही हा जर व्हिडिओ पूर्णपणे बघितला तर तुम्हाला समजूनच जाईल की आपण काय चुकी करतो ती. आता मेंढीपालन करताना एक तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, आता माझ्याकडं माडग्या क्रॉसमध्ये मेंढ्या आहेत किंवा विजापुरी मेंढ्या आहेत, बरोबर. आता मग मी म्हटलं पाहिजे का का तुम्ही माडग्याच करा भाऊ, विजापुरी करा, कारण का तसा मेंटेनन्स पण राहतो मेंढ्यांचा प्रत्येक जातीचा, कारण का आजार पाणी पण असतो. तुम्ही जर हायब्रेड जातीमध्ये गेला तर ते जात तशी आजारीही पडते आणि देशी जातीकडे जेवढं जाचाल तेवढं देशी जात आजारी पडत नाही. तुम्हाला एक सांगतो वैयक्तिक. आता तुमचं बऱ्याच लोकांचा प्रश्न आहेत की माडग्या क्रॉसमध्ये आहे ते आजारी पडतं का, तर हो आजारी पडतं भाऊ, कारण का बरंच काही लसीकरणं वगैरे असतात ती व्यवस्थितपणे टायमिंगला करावं लागतात किंवा जो औषध उपचार आहे तो व्यवस्थित करावा लागतो, तर ते माडग्या विजापुरी चांगलं म्हणजे ठरतं आपल्यासाठी, बरोबर आहे. आणि एक आहे की मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात माद्या आहेत मेंढ्यांच्या, बरोबर. तर ते काय आहे की प्रत्येक मादीचा दर वेगळा लावला जातो जातीनुसार. जसं की काही जण म्हणतात तीन चार महिन्याचं जर पिल्लू घ्यायला गेलं तरी पंधरा सोळा हजार रुपये लागतात. आता कसं आहे माहिती आहे, मी नाव घेऊन बोलणार नाही पण बऱ्याच लोकांना समजलं असेल. तर तसं नाही आहे. कसं आता तुम्ही लावर जर तीन चार महिन्याचं पिल्लू पंधरा सोळा हजार रुपयाला घ्यायचा आणि त्याचं उत्पन्न परत तुम्ही काढायचं, तर तुम्हाला पण माहिती आहे लावर घेतली म्हणजे वर्ष दीड वर्ष सांभाळावी लागते, बरोबर. दहा लावरी घेतल्या तर त्यात एखाद्या दोन लावरी दगावणाऱ्या पण असतात, सगळ्या हाताला लागत नसतात, बरोबर. तर त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, तुमच्या इथं कोणत्या साध्या मेंढ्या आहेत किंवा जे पण माडग्या असू द्या किंवा ओरिजिनल माडग्या असू द्या, ज्या पण आहे तुम्हाला सांभाळणी होती, त्याची निगा राखणं होती, तुम्हाला त्याची सगळं किंमत म्हणा किंवा ते सगळं तुम्हाला व्यवस्थित वाटतं कुठं ना कुठं, तर तुम्ही ते आवश्यक खरेदी करा, बरोबर. आता मला वाटलं की माडग्या क्रॉसमध्ये माझ्यासाठी चांगला आहे, विजापुरी चांगला आहे, बरोबर, तर ते मी केलं, बरोबर. आता तुम्हाला जर वाटत असेल की भाऊ हेच जात पाहिजे तेच जात पाहिजे तर त्या जातीची करा, पण शक्यतो ज्या मेंढ्या कमी आजारी पडतात किंवा ज्या रानाची सवय म्हणा किंवा घरची जसं की बंदिस्ताची सोय असेल अशाच मेंढीपालन तुम्ही करा. आता त्यात जर सहजासहजी जर मेंढीपालन बंदिस्तमध्ये ते जर होणारे म्हटलं तर एक क्रॉसमध्ये माडग्या होतं, विजापुरी होतं, देशी गावरान तर जास्त प्रमाणात होतं. आता कसं आहे माहिती आहे का, ठराविक भागात ज्या लोकांना माहीत आहे किंवा जराशे हुशार लोक आहेत त्यांना पण माहीत आहे. असं पण आहे की भारी मेंढ्या सांभाळून त्यांना औषध उपचाराला खर्च पैसा करायचा, उत्पन्न मर्जर, परत काय होतं की उत्पन्न हातात येऊस तर मागल्या जर एखादी दोन मेंढ्या जर दगावल्या मागं तर तेही नुकसान होतं मोठं काय. त्यामुळं कमी आजारावरच्या मेंढ्या पाहिजेत. आता त्यात तुम्ही ह्या मेंढ्या घेऊ शकता. शिवाय तुम्हाला जर अपेक्षा असेल जसं की दोन पिल्लं होणं होणारी मेंढी घ्यायची किंवा तीन पिल्लं होणारी मेंढी घ्यायची, म्हणजे असं जर काय अपेक्षा असेल तर तुम्ही नारी सुवर्णा म्हणून आहे. आता काही जणांकडं आहे नारी सुवर्णाचं ब्रीड, ते म्हणजे आहे ज्यांना पसंत पडत नाही, काही लोकांना, बऱ्याच लोकांना पसंत पडत नाही. वैयक्तिक मलाही तसं म्हटलं तर पसंत पडत नाही खरं सांगायचं झालं तर. कारण तर बघा, घ्यायची मस्त इच्छा असते, सांभाळायची इच्छा असतात, प्राणी आहे, सवय आहे, बरोबर, अभिमान पण तेवढा आहे, चांगला आहे प्राणी, असं वाईट आहे असं म्हणत नाही, पण क कुठं ना कुठं त्याची किंमत जराशी मालाची जास्त होते. कारण का पंधरा आणि सोळा हजार रुपयाला जर तीन महिन्याची जर लावर घ्यायची झाली, मादी घ्यायची झाली आणि तिला जर पाणी घालायचं म्हटलं तर कुठं ना कुठं विकणाऱ्याने पण विचार केला पाहिजे, शेतकऱ्याचा कुठं ना कुठं मी म्हणतो. हां, व्यापाऱ्यांना तुम्ही द्या त्या दरात काही मा म्हणजे माझ्या त्याबद्दल काही मत नाही, पण शेतकऱ्यांना कमी दरामध्ये भेटलं पाहिजे उत्पन्नासाठी. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर आणखी वाटत असेल की दोन पिल्लं होण्यासारखी किंवा तीन पिल्लं होण्यासारखी जर मेंढी पाहिजे तर कर्नाटक भागामध्ये किंवा सोलापूरच्या बाजारला वगैरे जात असाल तुम्ही तर तिथं तुम्हाला स कदाचित मेंढ्या बघायला भेटतात. म्हणजे सोलापूर बाजारात वगैरे शक्यतो कर्नाटकचं जे बाजार आहेत त्या बाजारामध्ये तुम्हाला तांबड्या रंगाच्या मेंढ्या दिसून येतात, बरोबर. पूर्ण तांबड्या मेंढ्या असतात. आता त्या मेंढीला चार पाच नावांची ओळख आहे. कसं होतं माहिती आहे का, मी जर एक नाव सांगितलं तर ते लोकांचा ग्रह वेगळा होतो. आता कसं होतं माहिती आहे का, बरेच लोक म्हणतात हे नाव आहे ते नाव आहे, त्या पण मी नावाची काही चर्चा करत नाही, पण पूर्ण तांबडी मेंढी राहते, साधी गावरान मेंढीसारखं तोंड राहतं, म्हणजे जसं आपलं शेळीचं तोंड असतंय साध्या शेळीचं, गावरान शेळीचं, तसं प्लेन तोंड राहतं तिचं म्हणजे, बरोबर. आणि तिचा पूर्णपणे तांबडा कलर येतो. त्या मेंढीला दोन ते तीन पिल्लं होतात. आणि तुम्हाला एक सांगू महत्त्वाची गोष्ट, त्या मेंढीची जर तुम्ही लाहोर किंवा नर जर बाजारात घ्यायला गेला ना, म्हणजे तीन चार महिन्याचं कोकरू जर घ्यायला गेला ना, तर सहजासहजी पाच साडेपाच सहा हजार रुपयाला तुम्हाला कर्नाटकमध्ये भेटून जातं. लक्षात आलं का? म्हणजे कमी किमतीत. असं नाही की तिला दोन पिल्लं होतात आणि तीन पिल्लं होतात म्हणून पंधरा सोळा हजार कोण मागतंय, अशातला भाग नाही. कसं आहे माहिती आहे, शेतकऱ्यांसाठी कुठं ना कुठं चांगला आहे, फायदा होण्यासारखा आहे. तुम्ही त्यावरती पण विचार करू शकता. आता काही हो का, मला काय तुम्हाला माझ्याकडे शेळ्या आहेत किंवा मी शेळ्यांचा व्यापार करतो किंवा मेंढ्यांचा व्यापार करतो किंवा मी दलालकी खातो ह्यातला प्रश्न नाही आहे. कारण का मी कधी कुणाच्या तसलं दहा रुपये सहित खात नाही. मी आता एवढं बाजारामध्ये कुणाला मेंढ्या घेऊन देतो, शेळ्या घेऊन देतो, पण कोणाचं म्हणजे असं दहा रुपये तर आपण मेंढा नसतोय.
मी आला तुम्ही माझ्या गावी कुठं तर मी पदरनं तुम्हाला चहा पाणी सांगेन. ह्या मताचा मी माणूस आहे. लक्षात आलं का? म्हणजे माझ्या सांगण्याचा असं नाही की माझा असं बाकीच्यांसारखं नाही की शेळ्यांची गाडी आली भाऊ असं आहे तसं आहे एवढ्या दराने विकायच्या, अशातला नाही आहे. बाहेरनं शेळ्या आणायच्या आणि इथं विकायच्या, बाहेरनं मेंढ्या आणायच्या आणि विकायच्या, स्वतःच्या घरच्या घरी ठेवायच्या आणि आपल्याकडं दोन नर विकायला आहेत, पाच नर विकायला आहेत, या अशा गोष्टी आपण करत नाही, बरोबर. तर कसं आहे माहिती आहे, मी कोणाला ट्रोल करतो अशातला बघा ना, कुणी राग पण मानू नका. काय आहे ते मी शेतकऱ्याच्या भल्यासाठी बोलतोय, लक्षात आलं का? फक्त काय आहे माहिती आहे का, तुमच्या पैसे आहे, चांगलं ब्रीड आहे, मान्य आहे, थोडं दोन रुपये शेतकऱ्यांना स्वस्तामध्ये द्या, काही अडचण नाही. मी तुमच्या असं नाही. आणि ते ब्रीड आहे एक नंबर आहे, दोन पिल्लं होतात, मान्य आहे, दूध चांगलं आहे, आजारी वगैरे पडत नाहीत, मान्य आहे, चांगलं आहे, तुम्ही करताय तेही चांगलं आहे. पण कुठं ना कुठं आपल्या शेतकऱ्याला म्हणून स्वस्तामध्ये विक्री केली ना तर मी ना हसून म्हणजे असं म्हणजे एक तर आनंद होईल ना की काही नाही. आता मलाही ते ब्रीड घ्यायचं होतं, पण बरेच लोक म्हणले एवढं पैसे तेवढं पैसे, आपली कॅपॅसिटी नाही ना भाऊ एवढं पैसे द्यायची, बरोबर ना. त्यापेक्षा मग गावरान देशी मेंढ्या सांभाळायला तर चालेल ना भाऊ, बरोबर ना. गावरान देशी म्हणण्यापेक्षा मोठी मेंढी प- सांभाळली तरी चालेल ना. अशी दोन कोकरी पंधरा पंधरा हजार रुपये तीस हजार रुपयाची घेण्यापेक्षा वीस हजार रुपयाची मेंढी घेतलेली परवडेल ना. वीस बावीस हजार रुपयातला मेंढी येते दोन कोकरी देणारी. मी म्हणतो ना का दोन कोकरी देणार, एक कोकरू दिलं ना सनक्या मेंढीनं तरी पण चांगलं आहे. लक्षात आलं का? म्हणजे तर अशी जात ही करा कुणालाही, म्हणजे काहीतरी बघा, कुणी मी सांगितलं तुम्हाला माडग्या चांगलं किंवा नारी सुवर्ण चांगली किंवा विजापुरी चांगली किंवा देशी गावरान चांगली, लक्षात आलं का? ज्यांना कमी आजार आहेत, कमी मेंटेनन्स आहेत, अशा मेंढ्या घ्या. तुमच्या वातावरणात सूट होतेल्या, तुमच्या रानावरती कशी आहे चाऱ्याची सोय, चांगला चारा आहे की नाही, ह्या हिशोबाने घ्या. लक्षात आलं का? उगाच नाही तर तुम्ही भारी मेंढ्या घ्यायचा, दच्या दच्या गाढवासारख्या मेंढ्या घ्यायचा, राबच्या राब नाही का फायच्या फाय मेंढ्या, आणि त्यांना तुम्ही घालायचा उगाच कुठं तर माळावर हिंडवायचा, तर तसं पण जमत नसतं. लक्षात आलं का? घरी वंजभर चाराची तयारी पाहिजे किंवा स सर्व काही गोष्टीची तयारी पाहिजे, तरच मेंढी पालन तुम्ही म्हणजे तशा करा. नाही तर उगाच काही जण आता माझ्यापाशीच आहे, आपले सबस्क्रायबरच आहेत लातूर भागातले, त्यांनी पस्तीस पस्तीस हजार रुपयाने दहा मेंढ्या आणल्यात. किती? पस्तीस हजार रुपयाला एक मेंढी, दहा मेंढ्या आणि ऐंशी हजार रुपयाचा नर त्या मा मेंढ्यामध्ये आणला आहे. लक्षात घ्या तुम्ही, नाद म्हणजे नादच असतो एखाद्याला. पण त्यांच्यात मेंढ्या आजारी पडल्या एका दोन महिन्यानंतर, म्हणजे पावसाळ्याच्या आधी आणल्या आणि पाऊस लागला का आजारी मेंढ्या पडल्या. त्यांना नॉलेज नव्हतं की लसीकरण करायचं ती, त्यामध्ये दोन मेंढ्या मेल्या, म्हणजे नुकसान किती झालं तुम्ही सांगा बरं. सत्तर हजार रुपयाचं नुकसान झालं ना. त्यानंतर मला फोन केला वैयक्तिक, मी सांगितलं भाऊ असं असं म्हणजे लसीकरण ते वगैरे करून घ्या, डॉक्टर बोलवा, सर्व काही तुम्ही काळजी घ्या, जराशी खुराक वगैरे चारा असं सांगितलं त्यांना, खुराक असा असा द्या त्यांना सकाळ संध्याकाळ जराशी, जसं की हिरवा चारा वगैरे द्यायला सांगितलं. त्यात त्या मेंढ्या सुधारल्या. तरी पण म्हणजे औषध उपचार करत करत आणखी एक म्हणजे जी त्यांच्यात बकरा होता, म्हणजे ज्या मेंढीसोबतच बकरा आलता जवळजवळ एक दोन अडीच महिन्याचा असेल, म्हणजे ते जवळजवळ तरी एक तीन महिन्यानं म्हणजे एक महिन्याभर सांभाळलं असतं, म्हणजे आत्तापर्यंत जवळजवळ ते बारा चौदा हजार रुपयाचं झालंच असतं, पंधरा हजार रुपयाचं, कारण का चांगलं होतं ते, बरोबर, जाती गोतीला चांगलं होतं, एक दहा बारा हजार रुपये तर आलं असतं, तर तेही नुकसान झालं. म्हणजे जवळजवळ कसं असतं माहिती आहे का, ते पस्तीस आणि पस्तीस किती झालं, सत्तर हजार रुपये ती झाले आणि हे दहा पंधरा हजार रुपये म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपयाचे नुकसान. आणि त्यांचं दवाखान्याला पाण्याला असं पाच सहा हजार रुपये खर्च झालं. खुराकाला काय त्यांनी झाले असतील बरं का, काही खपरी पेंड वगैरे, गहू वगैरे, मका, ज्वारी काही चारले असेल त्यांनी आणखी पाच दहा हजार रुपयाचे, पण मेंढ्या बाकीच्या व्यवस्थित आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की माहिती घेऊन चांगलं बघा, माहिती मी द्यायला तुमच्याकडनं कुठल्याही एक रुपया घेत नाही, लक्षात ठेवा. कधीही मला कॉल करत जावा, मी तुम्हाला माहिती चांगलीच देत असतोय, वाईट कोणाला सांगत नाही मी. कसं आहे माहिती आहे का, बरंच आता मी पण व्यवसाय करत असतो, मी पण तो मेंढ्यावालाच आहे असं काही नाही आहे, बरोबर ना. फक्त कसं आहे माहिती आहे, तुमचा पण कुठं ना कुठं फायदा व्हावा ही माझी अपेक्षा असती, बाकी काही नाही. तुम्हाला कोणती मेंढी घ्यायची, हां तुम्हाला घ्यायच्या असतील मेंढ्या चांगल्या शेतकऱ्याच्या मेंढ्या घ्यायच्या असतील तर कुणाच्या विकायच्या असतील तरी मी सांगत असतो, या स्टेटस ठेवत असतोय, तर मला तुम्ही म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये माझ्या राहू शकता, बरोबर. आता मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता ह्यात तुम्ही म्हणसाल जात तर तुम्ही कोणती सांगितली नाही, पण एक अनुभव वैयक्तिक एवढा मोठा सांगितला मित्रांनो, ह्यातून तुम्हाला समजायला पाहिजे. जर नाही समजलं तर पर्सनल मला कॉल करा, त्यावर आपण आणखी चर्चा करू. धन्यवाद.